नमस्कार, आज तारीख आहे 12 मे, वार आहे रविवार. आजचा दुपारनंतरचा havaman andaj आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. आज दुपारनंतर नंदुरबार, दोंडाईचा, शिरपूर, बोरपाणी, बालवाडी या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी मुसळधार पाऊसही पडू शकतो. त्याचबरोबर हलक्या सरीही येऊ शकतात. त्यानंतर चोपडा, अमळनेर, एरंडोल, जळगाव, पाचोरा, जामनेर, अजंठा हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या ठिकाणी तुरळक ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता, काही ठिकाणी फक्त सरी येतील आणि काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस येऊ शकतो. त्यानंतर सिल्लोड येथे सिल्लोडच्या परिसरामध्ये हा जो अजंठा आणि सिल्लोड माहोरा हा परिसर तुम्हाला स्क्रीनवर दिसत आणि या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. हा जो परिसर आहे या ठिकाणी तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस येऊ शकतो. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे पावसाची शक्यता आहे. स्क्रीनवर दिसत असेल कन्नड, वैजापूर, येवला, नाशिकचा जो परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. चाळीसगाव, मालेगाव या ठिकाणीही पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. निफाड या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नाशिक, सिन्नर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. इगतपुरी, राजूर, संगमनेर हा जो पाऊस आहे काही ठिकाणी हलक्या सरी, काही ठिकाणी वादळी पाऊस आणि काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर इकडे जालन्याचा जो परिसर दिसतोय आपल्याला, जालना, अंबड, परतूर, सेलू, पाथरी हा जो परिसर दिसतोय आपल्याला या स्क्रीनवर दिसत असेल, हा जो परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. यामध्ये सेलू, पाथरी, माजलगाव, गेवराई या ठिकाणी तुरळक ठिकाणी पाऊस पडेल, तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचाही पाऊस पडू शकतो. भाग बदलत हा पाऊस पडेल, एका ठिकाणी पडला तर त्याच ठिकाणी पडेल, अशा पद्धतीचा हा पाऊस पडेल. त्यानंतर बीडच्या परिसरामध्ये जामखेड, चौसाळा या ठिकाणी दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. केज, कळंब या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. परांडा, बार्शी, कुर्डुवाडी, वैराग, तुळजापूर, धाराशिव, इंदापूर, अकलूज या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. फलटण, साताऱ्याचा जो परिसर आहे फलटण या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बारामती, पुणे, गोरेगाव, दौंड, खेड, खोपोली या ठिकाणी आज पावसाची शक्यता आहे. सातारा, वडूज, कराड, विटा, सांगली, कोदोली, निपाणी या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर तुळजापूर, लातूरच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता आज दिसत आहे. लातूरचा उदगीरचा जो परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तुळजापूर, उदगीर, सोलापूरलाही पावसाची शक्यता आहे. त्यानंतर नांदेड, वाघाळा या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. काही ठिकाणी हलक्या सरी तर काही ठिकाणी वादळी पाऊस येऊ शकतो. उमरखेड या ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. वादळी पाऊस, हलक्या सरी. हिंगोली, पुसद, वाशिम या ठिकाणी पावसाची शक्यता दुपारी 4 वाजता राहू शकते. कारंजा, यवतमाळ, पांढरकवडा, अमरावती, अचलपूर. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या जवळपास पूर्णच काही अपवाद सोडता ढगाळ वातावरण राहील आणि काही ठिकाणी हलक्या सरी येतील. तर अशा प्रकारचा हा दुपारनंतरचा havaman andaj होता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही यासाठी इतर शेतकऱ्यांपर्यंतही हा व्हिडिओ पोहोचवा.